लावावं आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे. एवढी स्वस्त नाहीस पोरी तू. हात जोडून तुला तुझी दुसरी ओळख तयार करून देतो. मग 5 लाखाचा सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता. हे ऐक ना, 5 लाखाचा सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता. छत्रपती शिवाजी राजे आम्हाला सोडून निघून गेलेले होते. संभाजी राजांचं बलिदान झालेलं होतं आणि 5 लाखाचा सैन्य घेऊन आलेल्या औरंगजेबाला वाटलं हे स्वराज्य माझं आहे, माझं आहे. पण नाही पोरीनो, एक रणचंडिका उठली, हातामध्ये तलवार घेतली, घोड्यावरती स्वार झाली आणि 5 लाखाचं सैन्य घेऊन आलेल्या औरंगजेबाला शेवटचा श्वास याच मातीत घ्यायला लावला. तिचं नाव तारा राणी आहे आणि ती तारा राणी म्हणजे तू आहेस पोरी. तू एवढी स्वस्त नाहीस का पोरी? कुठल्या तर नालायक हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं, हे तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर बोल हे तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे. हे पोरी, या राष्ट्राची शान, आई बापाचा अभिमान म्हणजे तू आहेस. तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघिणीनं जन्म घेतलाय पोरी. छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. ही तुझी ओळख आहे बाप. कुठला कुत्रा आला तर त्याच्या नरड्यावर पाय तुला देता आला पाहिजे. आणि यासाठी माझ्या बाबासाहेबांनी तुला स्वातंत्र्य दिलं. यासाठी महात्मा ज्योतिराव फुलेंनी ज्ञानाची गंगा पोरे तुझ्या घरापर्यंत आणली. गुलामी करण्यासाठी आणि कुठल्या तर हरामखोर कुत्र्याच्या हातामध्ये शरीर देण्यासाठी नाही पोरी. लक्षात घे, ही तुझी ओळख आहे. हे पोरा ऐक र, संभाजीराजांचं बलिदान ऐक र. हे थोडासा उन्हाचा चटका बसला आम्हाला अस्वस्थ होत रे नालायकानो. 4 थेंब घामाचे या कपाळावरती काय येतात आणि आम्हाला अस्वस्थ होऊ लागतं. इकडे बघ, ए पोरा, ज्याला बाप कळाला बाप, त्यानं मृत्यूच्या दारामध्ये छड्डू ठोकला. ए बाप सांगतो माझं पोरग माझ्या खांद्यावर झालं आणि तेच पोरग बापाला लाचार करू लागतं. पोरानो, त्या बापानं जगायचं कसं रे? ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये छड्डू ठोकला. ही माती माझ्या संभाजी राजांची. हे पोरा, संभाजी राजांना कैद झालेली होती. हे 39 दिवस संभाजी राजांच्या शरीराचा हाल हाल झालेला होता. असंख्य जखमा संभाजीराजांच्या शरीरावरती होत्या. प्रत्येक जखमेतून काळं रक्त टप टप गळत होतं. आणि औरंगजेब संभाजीराजांना म्हणतो, संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वो हमारे चरणों में रख. त्यावेळेला मृत्यूच्या दारात माझे संभाजी राजे औरंगजेबास उत्तर देतात, या शरीराचे तुकडे तुकडे केलेस तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझं स्वराज्य कळालेलं आहे. हे पोरांनो, अरे, एखादा खिळा किंवा काटा जर तुमच्या पायामध्ये घुसला तर आम्ही हंबरडा फोडतो ना. तापलेल्या लाल भडक लोखंडाच्या सळ्या संभाजीराजांच्या डोळ्यासमोर आल्या आणि शत्रू म्हणतो, "अब तो झुक जा संभा, नहीं तो तेरी जिंदा आंखें हम इसी वक्त निकाल देंगे." पण या महाराष्ट्राच्या वाघाच्या चेहऱ्यावरचं तेज कमी झालं नाही. मृत्यूला सुद्धा घाम फुटला, अमावस्या सुद्धा थरथर कापत होती. एका क्षणात तापलेल्या दोन्ही सळ्या संभाजी राजांच्या डोळ्याच्या आरपार निघून गेल्या. सर्र आवाज आला. डोळ्यांच्या खोबणीतून जिवंत डोळे काढले, पण महाराष्ट्राचा हा वाघ झुकला नाही पोरानो, कारण संभाजी राजांना त्यांचा बाप छत्रपती शिवाजी राजा कळालेला होता. हे पोरानो, कॉलेजची मुलात सांगणं गरजेचं आहे म्हणून सांगतो बघ. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्लंडमधून तीन पदव्या घेतल्या. नीट ऐकायचं रे नालायक हरामखोर. माझ्या बाबासाहेबांनी इंग्लंडमधून तीन पदव्या घेतल्या. London School of Economic and Political Science येथून बाबासाहेबांनी दोन पदव्या घेतल्या, MSc आणि DSc. आणि ग्रेज इन मधून बाबासाहेबांनी बॅरिस्टरची पदवी घेतली. अशा तीन पदव्या बाबासाहेबांनी इंग्लंडमधून घेतल्या. आणि या तीन पदव्यांचा कालावधी होता 8 वर्षाचा. नीट ऐकायचं रे, या तीन पदव्यांचा कालावधी होता 8 वर्षाचा. पण 8 वर्षाचा अभ्यासक्रम माझ्या बाबासाहेबांनी फक्त आणि फक्त 2 वर्ष आणि 3 महिन्यामध्ये पूर्ण केला. 8 वर्षाचा अभ्यासक्रम 2 वर्ष आणि 3 महिने. कारण बाबासाहेब सांगतात, ए बाबासाहेब सांगतात, जेव्हा जेव्हा मी पुस्तकाचं पान उघडत होतो तेव्हा तेव्हा मला पुस्तकाच्या पानावरची वाक्य नंतर दिसत होती. मला पुस्तकाच्या पानावर अगोदर माझा बाप रामजी आंबेडकर दिसत होता, जो बाप रात्रंदिवस फक्त आणि फक्त माझ्यासाठी झिजत होता, दुसऱ्यांच्या समोर माझ्यासाठी झुकत होता. तो आम्हाला आमचा बाप कळाला का रे? नाही कळाला. म्हणून तुझ्या आयुष्यातला एक तास घेतलाय बघ मी. आईला पहिला प्रश्न लेकरानं विचारला, आई तुला किती वेदना होतात? आता हात जोडून सांगतो, त्या माऊलीला आता दुसरा प्रश्न विचारायचा. आणि पोरा, त्या माऊलीला दुसरा प्रश्न का विचारायचा याचं कारण तुला सांगतो बघ. ए पोरा, या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे तुझा बाप, या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे तुझा संघर्ष, या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे या राष्ट्राचा अध्यात्म. पोरा, ए आज पळत पळत जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा. आणि का विचारायचा? कारण 25 वर्षापूर्वी, ए 25 वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या पोरा.
तुझ्या आईचं लग्न तुझ्या बापाबरोबर झालं, होत असल त्रास होऊ दे, पण आज आईची वेदना फक्त ऐकून जा, बाप तुला कळू दे, आयुष्यामध्ये कधीही तू हरणार नाहीस पोरा. असंख्य संकटांना पायाखाली घेऊन तू यशाचा झेंडा रोवल्याशिवाय थांबणार नाहीस पोरा. फक्त तुला आई कळू दे, फक्त तुला बाप कळू दे. बाप, 25 वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या आणि ज्या क्षणाला तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या त्या क्षणाला एका क्षणात तिनं तिच्या आईला सोडून दिलं, तिनं तिच्या बाबाला सोडून दिलं, तिनं तिच्या भावाला सोडून दिलं, सगळं खानदान सगळं घरदार तिनं सोडून दिलं. आणि ती माऊली तुझ्या बापाचा हात धरून तिच्या सासरी आली आणि सासरी आल्यानंतर एखादच वर्ष ती माऊली फक्त स्वतःच्या सुखासाठी जगली. आणि पोरानो, ज्या क्षणाला तुमचा जन्म झाला त्या माऊलीनं स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती माऊली फक्त आपल्या लेकरांच्या सुखासाठी जगू लागली. त्या माऊलीचं नाव आई आहे पोरानो, त्या माऊलीचं नाव आई आहे. आज पळत पळत जायचं बघ, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा आहे. आई, 25 वर्षापूर्वी आई महिन्यातून 4-4 वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस. आई, तुझ्या आईला भेटायला, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या भावाला भेटायला. या आई, माझं वय 1 वर्षाचं होतं, मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत मला सुद्धा घेऊन जात होतीस. माझ्या आजीला, माझ्या आजोबांना, माझ्या मामाला भेटवण्यासाठी माझ्या आजोळी मला घेऊन जात होतीस. पण आई, आता 25 वर्ष उलटून गेली आणि तू आता वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस ग. का ग आई, का? ए पोरानो, एवढा प्रश्न फक्त तुम्ही तुमच्या आईला विचारा. हंबरडा फोडल, तुझ्या गळ्यामध्ये पडल आणि तुझी आई तुला म्हणल, खराय पोरी खराय. 25 वर्षापूर्वी महिन्यातून 4-4 वेळेला मी माझ्या माहेरी जात होती, माझ्या आईला, माझ्या वडिलांना, माझ्या भावाला भेटण्यासाठी. तुझं वय 1 वर्षाचं होतं, तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत तुझ्या आजोळी घेऊन जात होती, तुझ्या आजीला, आजोबांना आणि तुझ्या मामाला भेटवण्यासाठी. पण पोरी, आता 25 वर्ष उलटून गेली ग आणि आता वर्षातून काय ग, 2-2 वर्षातून एकदा सुद्धा मी माझ्या माहेरी जात नाही बघ पोरी. त्याला कारण आहे बघ पोरी. अगं हे लेकरा, 25 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी, ए 25 वर्षापूर्वी ए माझ्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ. ए 25 वर्षापूर्वी माझ्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ. माझं लग्न तुझ्या बापाबरोबर झालं बघ आणि ए तुझ्या बापाचा हात धरून मी माझ्या सासरी आली बघ. आणि सासरी आल्यानंतर एखादच वर्ष, ए पोरी, एखादच वर्ष नाही ग, फक्त एखादाच महिना मी कसा तर काढला बघ. आणि तुझ्या बापासमोर मी हंबरडा फोडून रडू लागली. अहो ऐकलं का हो, अहो ऐकलं का, मला माझ्या आईची आठवण येते हो. अहो ऐकलं का, मला माझ्या बापाची आठवण येते हो. अहो मला माझ्या भावाची आठवण येते हो. आई बापाला, माझ्या भावाला सोडून असं कधी मी राहिली नाही हो. जाऊ का हो, एकदा डोळं भरून बघून येऊ का माझ्या आई बापाला? सांगा ना हो, द्या ना हो परवानगी, पाठवा ना हो मला. ए, तुझ्या बापासमोर मी झुकत होती बघ. माझ्या डोळ्यातला अश्रू आणि माझा हंबरडा पाहून तुझा बाप खिशामध्ये हात घालत होता, एसटी पुरता पैसा माझ्या हातावर ठेवत होता. ए पोरे, आताचा हा बंगला आणि ही गाडी बघू नको ग. त्यावेळेला एका जुन्या पत्र्याच्या घरामध्ये आम्ही राहत होतो बघ. ए पोरी, ए, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती आणि तुझा बाप मला म्हणत होता, नको असा हंबरडा फोडू, नको डोळ्यातून अश्रू काढू, जा जा तुझ्या आई बापाला भेटून ये. पण ऐका, पहिल्यांदा चाललेस म्हणून पाठवतोय बघ. ए, सारखं सारखं जर तुला जायचं असेल तर मी तुला पाठवणार नाही बघ. आणि इकडं बघ, जर सारखं सारखं जायचं असेल तर कायमच तिकडं निघून जायचं बघ, परत इकडं यायचं नाही. एकीकडं आई बाप होता, एकीकडं माझं सासर होतं, मध्येच माझी घुसमट होत होती बघ. ए पोरी, मध्येच माझी घुसमट होत होती. ए हे बघ, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती, हातामध्ये दोन पिशव्या, एसटी मध्ये मी बसत होते, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होते, घराच्या दिशेने मी धावत होते. कधी एकदाची माझी आई माझ्या समोर येते आणि आईच्या गळ्यामध्ये कधी एकदाची मी पडते, कधी एकदाचा माझा बाप माझ्या समोर येतो आणि बापाला कधी एकदाची मी कडकडून मिठी मारते, कधी एकदाच अक्का अक्का करत ते लहान लेकरू माझा भाऊ माझ्या समोर येतो आणि त्याच्या गालावरून कधी एकदाची मी हात फिरवते आणि 10 रुपयांची नोट कधी एकदाची मी त्याच्या हातावरती ठेवते. ए पोरी, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होते बघ, हातामध्ये दोन पिशव्या घेत होते, एसटी मध्ये मी बसत होते, एसटी माझ्या माहेरी येत होते, एसटीतून खाली मी उतरत होते, घराच्या दिशेने मी धावत होते बघ. माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं. पोरी, घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं. पोरी, त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि अंगणामध्ये बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं. ऐका रे पोरानो, फक्त 10 मिनिटं तुमच्या आयुष्याची घेतो, पण ही वेदना ज्याला कळाली साला त्यानं इतिहास घडवला. तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होते, एसटी मध्ये मी बसत होते, एसटी माझ्या माहेरी येत होती. ए पोरे, घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि अंगणामध्ये सगळ्यात अगोदर मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि बापाचं चप्पल अंगणात दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. कारण पोरी, माझं बालपण अगदी तसंच गेलं होतं बघ. तिन्ही सांजला जेव्हा शाळेतून मी घरी येत होती, अंगणामध्ये बापाचं चप्पल बघत होती, अंगणातूनच घरामध्ये पळत शिरत होती, अंगणातूनच घरामध्ये पळत शिरत होती. आबा आबा, आबा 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 आबा, मला आबा आबा, उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय आबा. आबा आबा, उद्या मला हे पाहिजे आबा. आबा आबा, उद्या मला ते पाहिजे आबा. हे माझा बाप मला जवळ घ्यायचा, माझा बाप मला जवळ घ्यायचा, माझ्या गालावरून हात फिरवायचा आणि माझा बाप मला म्हणायचा, कार्टे, मेलोय का काय ग मी अजून? हे येतो की उद्या तुझ्या शाळेत, घेतो की तुला काय हवं ते. अगं ए पोरी, सकाळी शाळेला गेलेस की ग? जाताना एवढा एवढा डबा घेऊन जाते, माझ्या लेकराला भूक लागली असेल, अगोदर काहीतरी खाऊन तरी घे, अगोदर काहीतरी खाऊन तरी घे. माझा बाप स्वतःच्या हातानं मला घास भरवायचा आणि माझ्या कानात हळूच मला सांगायचा, पोरी, जोपर्यंत मी जिवंत आहे पोरी, तोपर्यंत शिकून घे पोरी. एकदा का बापाचा हात या डोक्यावरून उठला की सगळं जग आपल्याला परक आणि पोरक असतं बघ पोरी, सगळं जग आपल्याला परक आणि पोरक असतं बघ, कोणी कोणाचं नसतं बघ. हे माझ्या बापानं मला शिकवलं, हे माझ्या बापानं मला शिकवलं. माझं लग्न झालं, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती, हातामध्ये दोन पिशव्या घेत होती, एसटी मध्ये मी बसत होती, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होती, घराच्या दिशेने मी धावत होती. माझ्या नजरेच्या डब्यामध्ये माझं घर यायचं, घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि बापाचं चप्पल अंगणात दिसलं दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. आणि मग अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा आबा. आणि आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावर पडताच जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत पळत बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि माझा बाप मला हळूच विचारायचा, पोरी, सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी? मी तुला चुकीच्या ठिकाणी तर दिलं नाही ना ग पोरी? माझ्या बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसत मी माझ्या आबाला म्हणायची, आबा सगळं काय चांगलं आहे आबा, तुमची आठवण आली म्हणून आले आबा. माझ्या हातातल्या पिशव्या घेत माझा बाप अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग? पोर आली की ग आपली, पोर आली की आपली. माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावरती पडताच माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत बाहेर यायची. आईच्या हातामध्ये एक पाण्याचा तांब्या, दुसऱ्या हातामध्ये एक भाकरीचा तुकडा. माझ्या समोर माझी माऊली उभी राहायची, तांब्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची, तुकडा इकडे इकडे टाकून द्यायची. आणि माझी माऊली मला म्हणायची, पोरी थोडं गाल पुढं कर की ग. आणि गाल पुढं केलं रे केलं की आपली आटी बोट माझ्या गालावरून फिरवायची, माझ्या गालाचं दोन मुख घ्यायची आणि आपली आटी बोट तिच्या कपाळावर कडा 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 मोडायची. आणि मला माझी माऊली म्हणायची, पोरी चल की ग घरात, चल की ग, महिना झालं तुझा बाप नीट जेवला सुद्धा नाही की ग पोरी. अगं रोज डोळ्याकडे रस्त्याकडे डोळं लावून तुझा बाप बसतो की ग पोरी. तुझ्या बापाचा तुझ्यावर एवढा जीव आहे मला आत्ता कळालं की ग पोरी. जसं तू घर सोडलंस त्यानं अन्न सोडलं की ग पोरी. 25 वर्ष आता उलटून गेली बघ पोरी. ए 25 वर्ष आता उलटून गेली बघ पोरी. आणि 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, ए पोरी,
25 वर्ष आता उलटून गेली बघ. आणि 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, घर तेच आहे,
अंगण ही तेच आहे. ए पोरी,
घर तेच आहे, अंगण ही तेच आहे,
पण त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी. त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही.
अंगणातून जरी मी हाक दिली आबा,
जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता पळत बाहेर येत नाही पोरी. माझ्या हातातल्या पिशव्या आता माझा बाप घेत नाही पोरी. आणि अंगणातूनच ग माझ्या कानात आता मला विचारत नाही, पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस.
माझा बाप आता माझ्या आईला हाक देत नाही. माझ्या बापाची हाक आता माझ्या आईच्या कानावर पडत नाही पोरी.
जेवणाच्या ताटावरची माझी आई आता उठून बाहेर येत नाही पोरी.
आईच्या हातातला तो पाण्याचा तांब्या आणि तो भाकरीचा तुकडा आता मला दिसत नाही पोरी. आणि माझ्या दोन्ही गालाचं मुख घेणारी ती माझी गरीब माऊली बिचारी गाय मला आता त्या घरात दिसत नाही पोरी, मला आता त्या घरात दिसत नाही. दोन पाऊल उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग पोरी, दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते, भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझ चर्र करत पोरी, काळीज माझ चर्र करत. बाप जिवंत असताना बापाला एखादं नवीन चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट आणून त्याच्या अंगात घातला असता तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना थोडस या ओंजळीमध्ये तेल घेऊन बापाच्या डोक्यावर घातलं असतं तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना थोडस गरम पाणी करून बापाला आंघोळ घातली असती तर किती बरं झालं असतं. एक घास चिऊचा, एक घास काऊचा असं म्हणत म्हणत अंगा खांद्यावरती खेळवत, एक एक घास भरवत ज्या बापानं मला लहानाचं मोठं केलं त्या बापाला, त्या बापाच्या मुखामध्ये या हातानं एखादा घास भरवला असता तर किती बरं झालं असतं पुरी, किती बरं झालं असतं. लाखो रुपये तुझ्या बापाकडे आहेत बघ पुरी. आता अखंड या शहराला नाही, पंचक्रोशीला मी पंचपक्वानाचं जेवण घालू शकते, पण एखादा घास बापाच्या फोटो जवळ धरला तर फोटोतून आता आवाज नाही येणार. पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहे? एखादा घास त्या आईच्या फोटो जवळ धरला तर फोटोतली आई खाली येऊन आता माझ्या गालाचं मुख नाही घेणार पोरी, माझ्या गालाचं मुख नाही घेणार. आला श्वास गेला श्वास, जीवा तुझर तंतर, जगन मरण एका श्वासाचं अंतर. पोरानो,
जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण विश्वरत्नांच्या समोर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या समोर, तात्या साहेबांच्या समोर सांगतो आणि मी इथं थांबतो बघ.
जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे, नालायक हरामखोर, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे.